सेवा मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पदावर पवन जैन यांची निवड करण्यात आली आहे. आमच्या रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष या पदावर निस्वार्थ पद्धतीने गोरगरीब दीनदलितांची सेवा करून आपले वेगळे का ओळख निर्माण करणाऱ्या क्रियाशील सामाजिक कार्यकर्ते पवन जैन यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड मा मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष गजाननजी इंगळे, संस्थापक सचिव अरुणजी पांडव, संस्थापक कोषाध्यक्ष संगीताताई साबणकर यांच्यासह राष्ट्रीय पदाधिकारी यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्य प्रभारी अध्यक्ष प्रदीप कोल्हे, महाराष्ट्र राज्याचे महासचिव प्रकाश तांबडे यांच्यासह सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांच्या अनुषंगाने नियुक्ती करण्यात आली आहे. मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पदावर निवड झाल्याची माहिती पवन जैन यांच्या चाहत्यांना कळताच त्यांच्या चाहत्याकडून पवन जैन यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. रेड न्यूज जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे.